लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये फायनली आता मात्र अद्वैत आणि कला हे दोघंजण नवरा बायकोच्या नात्याने एकत्र येणार असतात आणि त्यामुळे आता इकडे कला आणि अद्वैत यांच्या नात्याला एक नवीन झळाळी येणार असते. दोघंजण ताडीमाडी प्यायल्यामुळे आता या दोघांना सुद्धा खूप मोठी गोष्ट समजलेली असते की काहीही झालं तरी सुद्धा आपण दोघं एकमेकांच्या साठीच आता बनलेलो आहोत. आणि त्याच वेळेला अद्वैत आणि कला हे दोघंजण आता इकडे प्रेमाच्या नात्याने एकत्र येतात. रात्रीच्या वेळेला ताडीमाडी प्यायल्यामुळे या दोघांनाही भान हरपून जातं आणि त्या दोघांना एकच खोली दिलेली असते आणि त्या खोलीमध्ये दोघंजण एकमेकांच्या साथीने आता झोपतात, एकमेकांच्या सोबत झोपतात. कळतच नाही त्यांना की या सगळ्यामध्ये आपण दोघं कसे एकत्र आलो, कसे हे झालो आणि या सगळ्यामध्ये आपण दोघंजण एकमेकांशी कधी एकत्र आलो हे सुद्धा कळत नसतं. पण त्याच रात्री सरोजला इकडे आता कान भरल्यामुळे रोहिणीने सांगितलेलं असतं की काहीही झालं तरी सुद्धा तू अद्वैतला जाऊन आण, कारण तिकडे दिवस आणि रात्र हे दोघंजण एकमेकांच्या सोबत आहेत. दोघं ज्या वेळेला एकमेकांच्या सोबत आहेत तर त्या दोघांच्या मध्ये काहीही घडू शकतं आणि दोघंजण एकमेकांच्या सोबत काही करू शकतात. त्यामुळे लवकरात लवकर काही झालं तरी तू तिकडे पोच. आणि मग सरोज आता सोहमला घेऊन त्या ठिकाणी पोहोचलेली असते. अद्वैतने ऑलरेडी लाईव्ह लोकेशन पाठवलेलं असतं, त्यामुळे सरोज आता तिकडे पोहोचते. सरोज पोहोचते आणि या सगळ्यामध्ये नको त्या अवस्थेमध्ये कला आणि अद्वैतला पाहते. कला अद्वैतला या अवस्थेत पाहिल्यावरती सरोजच्या रागाचा पारा आता चढतो आणि चिडलेली सरोज या सगळ्यामध्ये आता मात्र त्या दोघांच्या जवळ येते आणि आता रागारागात पाहायला लागते. कला आणि अद्वैत एकमेकांना घट्ट मिठी मारून झोपलेले असतात. आता इकडे ओरडतच सरोज येते, अद्वैत काय चाललंय हे? आता कला अद्वैत उठून बसतात. सरोज म्हणते, हे धंदे करण्यासाठी तुम्ही दोघंजण इकडे आला होतात का? म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुला अद्वैत कळायला पाहिजे, काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही दोघंजण एकमेकांच्या सोबत आता रात्रभर इकडे होतात. खरंच मला या गोष्टीचं इतकं आश्चर्य वाटतं ना तुझं की तू या सगळ्यामध्ये असं कसं वागू शकतोस. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, अगं आई तू समजतेस तसं काही नाहीये. यावरती सरोज आता राग सगळा कलावती काढायला लागते आणि ती कलाच्या अंगावरती ओरडून सांगते, मला माहितीये ना या मुलीने तुला आता भुलवलं असेल, या मुलीने तुला आता रात्रभर इकडे आपल्या मोहपाशामध्ये ओढून घेतलं असेल. मला माहितीये ही याच कारणासाठी तुला इकडे थांब इकडे थांब असं म्हणण्याचा प्रयत्न करत होती. या बाईचे चाळे काही मला माहिती नाहीत का? ही या सगळ्यामध्ये तुला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून तुला आता या सगळ्यामध्ये आपल्याजवळ शारीरिकरित्या घेऊन ती हे सगळं कारस्थान करत तुझ्यावरती बदला घेते ही गोष्ट तुला कळत नव्हती का? यावरती अद्वैत म्हणतो, आई तू काय बोलतेस, असं काहीही नाहीये. यावरती आता इकडे चिडलेली सरोज सांगते, अच्छा म्हणजे तू आता तुझ्या आईला पण जाब विचारायला कमी नाही करणार. मी तुला सांगते ना की या मुलीचं इंटेन्शन काय असू शकतं ते. यावरती इकडे आता अद्वैत म्हणतो, नाही आई, अगं तू या सगळ्यामध्ये काहीतरी गैरसमज करून घेती आहेस, तू उगाचच गैरसमज करून घेतेस. मी जे सांगतोय ते ऐक. अगं जे काही झालं ते सगळं मला तुला सांगायचं आहे. असं म्हटल्यावर ती चिडलेली आता इकडे सरोज काही ऐकायला तयार नसती. आता कलाला फरफटत बाहेर आणते आणि या मुलीने माझ्या मुलाचं आयुष्य बर्बाद केले. अद्वैत म्हणतो, आई चार लोकात तमाशा नको आहे, मी तुला जे सांगतोय ते ऐक, यामध्ये खरेचा काही दोष नाहीये. मी तुला एक गोष्ट सांगतो, काल रात्री आमच्यामध्ये जे काही घडलं त्यात तिचा दोष नाहीये, कारण काल रात्री आम्ही ताडी प्यायलो होतो. यावरती कला म्हणते, आम्हाला तर आठवत पण नाही की काय घडलं होतं. आणि मग काल रात्री घडलेला प्रकार आता कला सांगायला लागते. कला सांगायला लागते की काल रात्री आम्ही ताडी पित नव्हतो, तरी सुद्धा आम्हाला ताडी पिण्यासाठी दिली आणि ही ताडी प्यायला दिल्यामुळे मग मात्र त्यानंतर काय घडलं ही गोष्ट आम्हाला कळलीच नाही. आम्ही या पूर्णपणे अडकलो आणि या सगळ्यामध्ये रात्रभर एकत्र हो. यावरती चिडलेली सरोज सांगायला लागते, अद्वैत मला ह्या मुलीचं काही ऐकायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता तू इथून निघून चल. उद्या जर का काही कमी जास्त झालं तर ही मुलगी तुझ्यावरती आरोप करायला कमी नाही करणार की तू हिला बदनाम करण्यासाठी हे सगळं करत होतास म्हणून. यावरती अद्वैत म्हणतो, आई तू काय बोलतेस, असं काही ही करणार नाही याची मला खात्री आहे. यावरती चिडलेली आता मात्र सरोज सांगायला लागते, अच्छा म्हणजे तुला हिची खात्री आहे, हिची खात्री आहे आणि तू हिची खात्री देतोस की ही काही करणार नाही, पण मला हिची खात्री नाहीये, तू आत्ताच्या आत्ता घरी चल. असं म्हणत चिडलेली सरोज कलाला आता तिकडे ओरडते आणि अद्वैतला सांगते घरीच. आता अद्वैत कलाला सांगतो, तू एक काम कर, निघ, आपण निघूया. कला सांगते, गावकऱ्यांचा निरोप घेते आणि मी निघते. अद्वैत म्हणतो, लवकरात लवकर निघ, आई आणि सोहमला पुढच्या गाडीने जाऊ दे, आपण ताबडतोब जाऊया. असं म्हणत दोघं जण आता इकडे कोल्हापूरला यायला निघ. कला आणि अद्वैत एका गाडीमध्ये आणि आता इकडे सरोज आणि सोहम दुसऱ्या गाडीने निघतात. तोपर्यंत कोल्हापूरला आल्यावरती घराबाहेर अद्वैत आता कलाला सांगतो, एक गोष्ट लक्षात ठेव, जे काही घडलंय ना त्या सगळ्यामध्ये तुझा काही दोष नाहीये. त्या रात्री काय घडलं काय नाही या सगळ्याचा विचार करण्याची काही गरज नाहीये, कारण आपण काहीही मुद्दाम केलेलं नाहीये आणि त्या रात्री काही घडलं सुद्धा नसण्याची शक्यता आहे. त्यामुळे तू इतका विचार करू नकोस आणि घरचे काहीही बोलले तरी मी तुझ्या सोबत आहे. काहीही झालं तरी घरच्यांना उत्तर देण्यासाठी मी बांधील आहे, तू कोणत्याही प्रकारचा त्रास करून घेऊ नको. असं म्हणत अद्वैत कलाला व्यवस्थितरित्या सगळं समजावून सांगत असतो. कला बिचारी या सगळ्यामध्ये विचारच करत बसते, काय घडलंय काय नाही घडलंय ही गोष्ट कलाला माहिती असते. त्या रात्री काय घडलंय हे अद्वैतच्या लक्षात जरी नसलं तरी कलाला माहिती असतं आणि ती विचार करते, ज्या वेळेला घरचे विचारतील रात्रीची गोष्ट मी काय सांगणार आहे, याला तर काही आठवत नाही पण मला तर सगळं आठवतंय ना. मग अद्वैत आणि कला आत येतात. तोपर्यंत सरोज तावातावात घरात आलेली असते आणि आबा, तुमच्या लाडाचे परिणाम बघितलेत का? आणि तुम्ही तर आपल्या मुलीला ट्रेनिंगच दिलंय, मुलांना कसं भुलवायचं. एका नाही तिन्ही मुलींना तुम्ही ट्रेनिंग दिलंय, तुमच्या तिन्ही मुलं हे कामं अचूक पद्धतीने करत आहेत. यावरती आता इकडे कळतच नाही संगीताला की आत्ता तर कला आणि अद्वैत हे सापडलेत, सगळं घरातलं वातावरण आनंदी होतं आणि या अचानक त्यांना आणायला गेल्यावरती तिकडे असं घडलंय तरी काय की ज्याच्यामुळे सरोजने इतका आकांतांडव केलेला आहे किंवा सरोजने इतकं सगळं काही गहजब माजलेलं आहे. त्यावरती रोहिणी म्हणायला लागते, काय ग सरोज वहिनी, तू असं तिकडे काय बघून आलीस की ज्याच्यामुळे तू इतकी चिडलेली आहेस? मला तर काही कळतच नाहीये. तुम्ही दोघं जण आणायला गेलात काय, तू इतकी चिडलीस काय, नक्की काय घडलंय सांगशील का? असं म्हणत मुद्दामच आता इकडे रोहिणी आगीमध्ये तेल ओतायचं काम करत असते आणि तिला माहिती असतं सरोजने असं काहीतरी बघितलंय की ज्याच्यामुळे तिला राग आलाय, पण नक्की काय आहे हे सगळ्यांच्या समोर काढून घेण्यासाठी रोहिणी म्हणते, बोल ना सरोज वहिनी. त्यावरती आता इकडे चिडलेली सरोज सांगायला लागते, यांनी आपल्या मुलीला भुलवण्यासाठी काहीतरी केलंय. यावरती संगीता म्हणते, रॉकेट, अरे अद्वैत आणि दाजी कुठे, म्हणजे अद्वैत दाजी आणि कला कुठे आहे? त्यावरती आबा म्हणतात, काय झाले सरोज, तू नीट काही सांगशील का? दिनकर तिकडे येतो आणि काय झाले, आमची मुलगी काही चुकली का असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, नाही, माझा कलावरती पूर्णपणे विश्वास आहे, ती असं काही करणार नाही. कुठे आहेत कला अद्वैत? यावरती आबा आता सोहमला विचारतात, सोहम काय झालंय बोल तरी. सोहम आता कुठच्या तोंडाने सांगणार, सोहम काय सांगणार? सोहम म्हणतो काही नाही आबा. आबा म्हणतात, हे बघ तू घाबरू नकोस, काय झालंय? यावरती सोहम म्हणतो, काही नाही, आम्ही ज्या वेळेला गेलो होतो तेव्हा याला हे दोघं जण एका रूममध्ये झोपले होते. आबा म्हणतात, हत्तीच्या एवढंच ना, अरे ते दोघं नवरा बायको आहेत, नवरा बायको एका रूममध्ये नाही झोपणार तर काय करणार आहेत? सरोज, अगं हे तुला शोभतं का? किती खालच्या पातळीचे विचार आहेत तुझे. नवरा बायकोला त्यांच्या रूममध्ये दार उघडून डायरेक्ट गेलीस, तुला लाज नाही वाटली? असं म्हटल्यावर ती सरोजला चार लोकांच्या मध्ये आबांनी लाज काढल्यावर ती इतकं एम्बॅरस व्हायला होतं. सरोज म्हणते, आबा अद्वैत तिला नवरी मानतच नाही. अद्वैतने तिला बायको म्हणून स्वीकार न करता तिला जर का या दोघं जण रात्री एकत्र राहत असेल तर ते मी कसं सहन करेन? आणि हे सुद्धा याच मुलीने घडवून आणलेलं आहे. त्याला रात्री तिने आता ताडी पाजली, ताडी पाजल्यानंतर मग आता तिने रात्रभर त्याला एका रूममध्ये ठेवलं आणि तिने हे सगळं जाणून बुजून केलं. अद्वैतच्या संमतीने ही गोष्ट झालेलीच नाहीये, ही गोष्ट तिने स्वतःहून जाणून बुजून केले असं म्हणत आपली आपलीच कथा आता सरोज सांगायला लागते. त्यावरती आबा म्हणतात, अगं सरोज तुला जरा तरी लाज, काय बोलतेस तू? आपण ही गोष्ट कला आणि अद्वैत यांच्या तोंडून ऐकूया, पण चार लोकांच्या मध्ये ही जी काही गोष्टीचे वाभाडे निघालेत ते काही योग्य नाही, मला हे काही पटलं नाही. आता इकडे आपल्यासारख्या चांदेकरांच्या मोठ्या सुनेने असे वाभाडे काढणे, आपल्या मुलगा आणि सुनेबद्दल हे असं वक्तव्य करणे किती खालच्या पातळीचं आहे असं म्हणत आबा चिड. तोपर्यंत अद्वैत येतो. आबा म्हणतात, तूच काय ते खरं सांग, कला बोल काय झालं. कला काही बोलतच नसते. त्याच वेळेला अद्वैत सांगायला लागतो, आबा मी तुम्हाला सगळं सत्य सांगतो. त्या रात्री आम्हाला ताडी कुणी पाजली नाही. तिथे देवी आईचा उत्सव होता. देवी आईच्या उत्सवामध्ये ताडीचा प्रसाद होता आणि त्याच वेळेला आम्ही ताडीचा प्रसाद पेलो. आम्ही दोघंही जण नशेमध्ये होतो आणि त्याच वेळेला गावकऱ्यांना आमच्यामधलं नात्याचं काय माहिती असणार. गावकऱ्यांनी आम्हाला या सगळ्यामध्ये एक रूम दिली होती, ज्या रूममध्ये आम्ही राहत होतो. आम्ही त्या रूममध्ये राहण्यासाठी ज्या वेळेला गेलो त्यावेळेला ताडी पिल्यानंतर आम्ही रूममध्ये बंद झालो. पण रूममध्ये बंद झाल्यानंतर नंतरची घटना काही मला आठवत नाही आहे. आई म्हणते तसं आमच्यात काही घडण्याची शक्यता नाही आणि या गोष्टीची अशी उथळपणे चर्चा होणं मला मान्य नाही आहे आणि या गोष्टीसाठी खरेला दोष दिलेला मला चालणार नाही आहे. त्यामुळे यापुढे या गोष्टीचा कोणीही गहजब करायचं नाही आहे आणि या गोष्टीचा कुणीही काही बोलायचं नाही असं म्हणत अद्वैत कलाची बाजू घेतो. त्याला त्या रात्री काय घडले माहीत पण नसतं, पण कलाला त्या रात्री घडलेली गोष्ट माहिती असते. त्यामुळे कला गप्प असते, कोणाही समोर काही बोलत नसते. आणि इकडे आता सरोजच्या लक्षात हे येतं, त्या रात्री नक्की काय झालं हे सरोजला जाणून घ्यायचं असतं. त्या रात्री काय झाले हे जाणून घेण्यासाठी सरोज आता खूप खालच्या पातळीवरती उतरणार असते. आता नक्की सरोज काय करणार आहे आणि आता कसं जाणून घेणार की त्या रात्री कला आणि अद्वैतमध्ये काय घडलं होतं हे येणाऱ्या भागातच कळणार.